कोयना धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. धरणाचे दरवाजे चारही फुटावर प्रतिसेकंद 18,665 क्युसेस पाणी नदीपात्रात. कोयना धरणाच्या छत्रपती शिवाजी महाराज जलाशय पाणलोट क्षेत्रातील पाऊस वाढल्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 11 वाजता कोयना धरणाचे वरील सहा वक्र दरवाजे पुन्हा 4 फूट उघडून नदीपात्रात प्रतिसेकंद 16,565 क्युसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. तर कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीपात्रात एकूण 18,665 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे आणि यामुळे नदीपात्रात एकूण 18,665 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आणि याच्याच अनुषंगाने पाण्याचा वाढत्या प्रवाहामुळे धरण व्यवस्थापनाकडून नदीकाठांवरील गावांसह कराड, सांगली या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरमोडेसह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण, कोयनानगर.